पंढरपूर शहरामध्ये राज्य सरकारच्या नगरोत्थान योजनेअंतर्गत कोट्यावधी रुपये खर्च करून तेरा रस्त्यांच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. परंतु या कामाच्या बाबतीत अनेक ठिकाणी धक्कादायक चित्र पाहावयास मिळतंय. कारण अपूर्ण कामामुळे शहरात साथीचे रोग पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या बाबतीत संबंधित ठेकेदार व नगरपालिका प्रशासन बेफिकीर आहे. उपनगरातील राजाराम हायस्कूल परिसरात रस्त्याचे काम अपूर्ण आहे. चेंबरच्या ठिकाणी पाईप न टाकल्यामुळे चेंबर पावसाच्या पाण्यामुळे ओव्हरफ्लो झाला असून चेंबरमधील घाण पाणी गेल्या काही दिवसांपासून रस्त्यावर ओसंडून वाहत आहे. या पाण्यामुळे परिसरात मोठी दुर्घटना पस दुर्गंधी पसरली असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. याबाबत संबंधित ठेकेदार अथवा नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांना सदर बाब लक्षात आणून दिल्यानंतर त्यांच्याकडून कोणतीही योग्य दखल न घेता उडवा उडवीची उत्तरं देऊन वेळ मारून नेली जाते. नगरपरिषदेमध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या गटाची सत्ता होती, परंतु गेल्या अनेक वर्षापासून नगरपरिषदेत अधिकाऱ्यांचाच बोलबाला असल्यामुळे लोकप्रतिनिधींच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत असून प्रशासकीय अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार व ठेकेदाराचा मनमानी यामुळे पंढरीत कोट्यावधी रुपयांच्या निधीचा चुराडा होत असल्याचं जाणवत आहे. कारण मे महिन्यात झालेल्या तुफान पावसामुळे नगरपरिषदेच्या भोंगळ कामाची चांगलीच पोलखोल झाली आहे. याबाबत युवक नेते प्रणव परिचारक काय म्हणाले ते पहा.
महिन्यात चांगला बऱ्यापैकी पाऊस पडला पंढरपूर शहरामध्ये, नाले अनेक ठिकाणी तुंबले गेले. आता आषाढी यात्रा येते, प्रशासन कुठेतरी दुर्लक्ष करतंय, काय सांगाल आपण?
खरोखर गेल्या अनेक वर्षातून पहिल्यांदाच मे महिना म्हणजे पंधरा मेच्या पुढं पाऊस झाला अशी परिस्थिती निर्माण झाली आणि खरोखर जवळजवळ सहा सहा इंचापर्यंत आजपर्यंत जर आकडेवारी बघितली तर तीनशे साडेतीनशे मिलीमीटर पाऊस गेल्या पंधरा दिवसामध्ये पंढरपूर शहरामध्ये वगैरे पडला आणि त्यामुळं खरोखर अनेक पंढरपूर शहरातल्या सकल भागामध्ये अनेक स्लम एरियामध्ये त्या ठिकाणी पाणी साचण्याचे प्रसंग आले. परंतु माझी या निमित्तानं आज पंढरपूर नगर परिषद येथे आलो असता सर्वच प्रशासनातल्या अधिकाऱ्याला विनंती आम्ही सगळ्या सहकार्याने या निमित्ताने केली आहे की पुढं आषाढी वारी तोंडावर आहे आणि अजून जवळजवळ नव्वद टक्के पावसाळा हा अजून सुरूच झालेला नाही आहे. तत्पूर्वीच जर आज अशी तारांबळ जर आपल्या शहरामध्ये उडाली तर खरोखर पंढरपूर शहरातल्या सर्वसामान्य नागरिकाला अनेक प्रश्न भेडसावू शकतात आणि त्या अनुषंगाने आज आम्ही सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीनं लवकरात लवकर ही नालेसफाई असतील, बऱ्याच ठिकाणी चेंबर तुंबलेले आहेत, अनेक ठिकाणी सकल भाग आहे तिथं पाणी साठतंय, तिथं मुरुम टाकण्याच्या बाबतीत असो किंवा जे काय पाणी साठू नये, लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊ नये यासाठी ज्या ज्या काय उपाययोजना आहेत त्या तातडीनं कराव्यात अशा पद्धतीचं आज सगळ्या अधिकाऱ्याला आम्ही विनंती वजा सांगून आलो आहे. मला निश्चितपणाने खात्री येणाऱ्या पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये राहिलेली कामं मार्गी लागतील आणि आषाढी यात्रेच्या पूर्वी पंढरपूर शहरामध्ये कुठेही घाण राहणार नाही, कुठेही पाणी साचणार नाही, पावसाअभावी कुठले चेंबर तुंबणार नाहीत. इथल्या शहरातल्या नागरिकांचं आरोग्य बिघडणार नाही अशा पद्धतीतली काळजी घ्यावी, अशा पद्धतीच्या सूचना किंवा विनंती आम्ही आज मुख्याधिकारी, प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांना, नगरसेवक असतील, संघटनेतले सहकाऱ्यांच्या वतीने केले. मला निश्चितपणाने खात्री आहे योग्य त्या दिवशी पुढच्या आठ दहा दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील आणि पंढरपूर शहरातील लोकांचं, राहणाऱ्या रहिवाशां लोकांचं आरोग्य अबाधित राहील यासाठी आपण निश्चितपणाने पाठपुरावा करू, अशा पद्धतीचं मी आपल्याला सांग सांगू इच्छितो.
पाणी तुंबल्यानंतर नगरसेवक मंडळी वारंवार चकरा मारताय, पण प्रशासन असल्यामुळे कोण दखल घेऊन आले?
थोडंसं नगर परिषदेमध्ये सध्या बॉडी अस्तित्वात नाही. अनेक नगरसेवक वेळोवेळी पाठपुरावा करत आलेत गेल्या तीन वर्षापासून. जो काय समाजहिताचे प्रश्न आहेत, आपल्या आपल्या भागातल्या नागरिकांचे प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी नगरसेवक सातत्याने प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांनी बोलत आलेले आहेत. मला वाटते की बऱ्यापैकी प्रश्न अजूनही करणं बाकी आहे, परंतु येणाऱ्या मजूरपणा अधिकारी करतात त्याला योग्य त्या पद्धतीनं शासन व्यवस्था करणं हे सुद्धा अधिकाऱ्यांना आम्ही इशारा जाऊन देऊन आलेलो आहे की तुम्ही सा चार चार पाच पाच वेळा नगरसेवकांनी असेल, आम्ही फोन करून जर ती गोष्ट त्या ठिकाणी दुरुस्त होत नसेल तर त्या पद्धतीच्या बाबतीत प्रशासनाने योग्य त्या अधिकाऱ्यांवर ॲक्शन घ्यावी अशा पद्धतीचं आम्ही आत्ता सांगितलेलं.
जे अधिकारी मुजोरपणा करतात त्यांच्यावर कारवाई कर मागणी करणार.